तर नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्यासोबत आहे आज शुभम आणि आज आपण चाललो आहे गणपती बघायला. तर गणपतीची तयारी कितपत झाली हे आपण आता बघूया आणि किती गणपती काढले सो त्या समजेल आपल्याला आता. सो आता आम्ही चाललो आहे काटवलीमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे काटवलीमध्ये आणि आता आम्ही आहोत स- सायलामध्ये. तर पोचलो आता आम्ही इकडे आणि गाडी लावली इथे पाठी. सो इकडे आहे समोर घरला आलो आहे आम्ही, उतरलो आणि तिथे पाऊस आला आहे मोठा दुर्गट. आणि हे समोर आहे घर आपल्या आणि लगेच इथे लागत नदी आहे. नदी कुठे गेली रे?
परे
नदी आहे नाही?
परे
नाही, नदी आहे इकडे बघा, ते नदी आहे आणि काहीतरी आहे नदी पर्या छोटासा काहीतरी आहे.
काय जॉबलाच की
तर आम्ही जस्ट आता इकडे पोहोचलो होतो आणि लाईट वगैरे पण नाही इथे, एक लाईन गेले. सो इकडे काम चालू आहे गणपतीचं. हे बघा दादा इकडे गणपती गणपती बनवतोय आणि तयार करतोय. सो बघूया आपल्याला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवूया आपण. अजून गणपती तयार नाही आहेत, थोडे आम्ही लवकर आलो आहे, अजून वेळ आहे थोडासा. सो अजून मूर्त्या वगैरे अजून काढायचे आहेत आणि इकडे आता काम चालू आहे, तिकडे माती वगैरे करून ठेवले. सो बघूया आपण नंतर.
रेकॉर्डिंग बरोबर करणार, पण ते काम परफेक्ट होईल.
काम
ते घाम बिम कुठे हे करू नका. गाड्या फुल्ल गर्दी. गाड्या किती सोडल्या तरी पण गर्दी मारणार. हा, ट्रेनने बरं पडतं. गाडी तरी गाडी असते तर गाडी घेऊन हा.
इकडे पण अजून एका मूर्तीचं काम चालू आहे, हे बघा इकडे. आणि तिथे पण आहे थोडंसं. आणि या इकडे बाकीच्या मूर्ती आहेत सगळ्या. अजून काम चालू आहे इकडे. आणि तिकडे माती बघा, इकडे माती वगैरे आहे, सगळं सामान मटेरियल आहे पूर्ण त्या साईडला. सो लाईट गेले त्यामुळे आपल्याला बघायला नाही मिळतं एवढं काय, सगळं काळोख काळोख झालं आहे. इकडे हात वगैरे आहेत, हे जोडायचे अजून पूर्ण, अजून बरंचसं काम बाकी आहे पूर्ण गणपतीचं. चला. आणि हे इकडे या साईडला पी ओ पीचं गणपती आहे तिकडे. हे बघा या साईडला पी ओ पीचं गणपती, हे सगळे व्हाईट व्हाईटवाले ते पी ओ पीचं गणपती आहेत. आणि या इकडे चिनी मातीचे गणपती आपल्या. सो लाईट नाही त्यामुळे काही दिसत नाही एवढं नीट. लाईट असेल तर मस्त दिसलं असतं. झालं दादाने ते उचलून ठेवला, थोडंसं काम तर ते फिनिशिंगचं ते झालं आहे तिकडे. तो इथं ठेवला गणपती दादाने उचलून. हा बघा ओला ओला आहे थोडासा. हा बघा. हा आता त्यानं फिनिशिंग केली दादाने गणपतीला. सो आता काम चालू आहे, भरपूर काम करायचं आहे पूर्ण बाकी. सो इकडे सगळे बसलेत. तर आम्ही निघालो आता, कारण लाईट वगैरे नव्हती आणि थोडंसं काम पण नाही झालं. थोडंसं ज्या मूर्त्या होत्या आम्ही पाहिल्या आणि चाललो आहे आता घरी. एवढं काय बघायला तर नाही मिळालं, तर बघूया आता जेवढं फार आहे तेवढं आपण अपलोड करूया. आणि आता मी चाललो आहे घरी. बाईक वगैरे पाऊस आला आहे बघा, दिसत नाही रे पाऊस दाखव. नाही गेला गेला गेला. हे बघा ही डोसलवाडी आहे इकडे. आणि हा ही आपली गाडी. आणि शुभमनी रेनकोट बघा, रेनकोट शुभमनी इथेच ठेवलेला आणि झाला ओला. आता शुभम त्याच्यावर बसणार आहे. बसा साहेब.
सो हे झाड बघा. सो चला आम्ही चाललो आहे, पाऊस नाही तेव्हा जाऊया घरी. परत पाऊस पडला तर आमच्याकडं छत्री आहे, भिजायला व्हायचं पूर्ण. सो चला आता आपण पोचलो सायल्यामध्ये. हा आहे गाडगेबाबा गाडगेबाबा चौक. हे बघा स्मारक त्यांचं. सो ही आहे सायला सीमा आणि हा रोड जातो देवरुखकडे, हा साईड या साईडला, आणि हा जातो सोनवड्यामध्ये. सो आणि इकडे आहे आपल्या सोनवड्या हायस्कूलचा मेन गेट आणि हे इकडे आपला सोनवड्या हायस्कूल. हे बघा इकडे ते आपलं मारुतीचं देऊळ तिकडे कोपऱ्यात. सो पाऊस भरलाय नशीब आपल्या जाताना पण पाऊस नाही मिळाला आणि येताना पण नाही मिळाला पाऊस, ते एक बरं झालं आधी. आणि हे आमच्या गावचं दुकान. बोललो मी पाऊस भेटला नाही आम्हाला आणि त्यात लगेच पाऊस सुरू झाला आहे. नशीब, कारण आम्ही पोचलोय आता, जा- जास्त पण नाही. सो आलो, पोचलाच जमा आहे घरी. सो इकडे आपलं घर. सो हे बघा, आणि इकडे सकाळी ट्रक अडकला होता आतमध्ये. थांब थांब इथेच थांब इथेच थांब.
तर फायनली आम्ही घरी पोचलो आता. आणि लाईट वगैरे नव्हती तिकडे, तर त्यामुळे एवढं काय बघायला नाही मिळालं आपल्याला. आणि गणपती पण अजून तयार नाही झाले, थोडेफार जेवढे होते ते आपण दाखवलेत. सो चला व्हिडिओ आता इथेच थांबवतो आणि व्हिडिओ कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. सो चला टाटा, भेटू आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.